नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देऊळगावमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपली या खरीप दोन हजार चोवीसची जवळपास चौदा तारखेला आपण पेरणी सुरू केली होती आणि पाऊस नसल्यामुळे मधात पेरणी बंद ठेवली आणि आता कालपासून पेरणी सुरू केलेली आहे. तर हे आजचा शेवटचा दिवस. आपल्याला प्रायोगिक तत्वावर ही M A U S सातशे पंचवीस नवीन व्हेरायटी यावर्षी आपण एक एकर पेरत आहोत. सातशे पंचवीस हे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसात येणारं वाण असून हे चार दाणे दाण्याच्या आणि तीन दाण्याच्या शेंगा आहेत आणि उत्पादन क्षमता चांगली आहे. लवकर येणारं आणि इतर जे काही रोग आहे सोयाबीनचे, रूट रॉट, खोडमाशी आणि येलो मोझॅक याला प्रतिकारक्षम असं हे लवकर येणारं एम ए यू एस सातशे पंचवीस वाण आपण या ठिकाणी आज पेरत आहोत. आणि यासोबत तुरीचं जे काही वाण आहे चारू, हे सुद्धा यामध्ये टाकत आहोत. पलीकडच्या शेतामध्ये आपण निर्मलची N T L six six nine आणि किमया पेरलेला आहे आणि जे खालून हिरवा भाग दिसतोय त्या ठिकाणी आपली हळद आहे. तर आज आता हे पेरणं संपल आणि पावसाची प्रतीक्षा नक्कीच राहील. याचा सेल रेट आपण एकरी तेवीस ते चोवीस किलो ठेवलेला आहे आणि तूर एकरी तीन किलो.